इंद्रायणी नगर भोसरी येथील रहिवासी अरुणकुमार कापसे यांनी 4 जानेवारी रोजी जय गणेश साम्राज्य चौक येथील पिझ्झाच्या दुकानातून पिझ्झा मागवला. मागवलेल्या पिझ्झामध्ये कटर तुकडा आढळून आल्याने मोठी दुखापत होता होता वाचली. अशा प्रकारे आढळून आलेल्या तुकड्याबाबत कापसे यांनी मॅनेजरशी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. मात्र खात्री पटल्याने मॅनेजरकडून प्रकरण मिटवून घ्या अशी विचारणा करण्यात आली. परंतु अशा प्रकाराची घटना इतरांबाबत घडू नये यासाठी कापसे यांनी एफडीएकडे तक्रार करणार असल्याचं सांगितले आहे.
नमस्कार, मी अरुण कापसे, इंद्रायणीनगर भोसरी येथे राहतो. मी जयगणेश साम्राज्य चौक येथील डॉमिनोज पिझ्झामधून एक पिझ्झा ऑर्डर केला होता आणि आजची माझी पिझ्झाची ऑर्डर नंबर आहे 134 नंबर. 596 रुपयाचा पिझ्झा मी ऑर्डर केला होता. पिझ्झा आल्यानंतर मी ज्यावेळेस पिझ्झा खायला सुरुवात केली, त्यावेळेस पिझ्झामध्ये पिझ्झाच्या ब्लेडचा कटरचा तुकडा त्याच्यामध्ये आढळला आणि याच्यामुळं हा माझ्या दातात अडकला होता. याच्यामुळं गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकत होती. आणि मी हे सापडल्यानंतर डॉमिनोजच्या मॅनेजरशी फोनवर चर्चा केली, तर त्यांनी पहिल्यांदा मला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि मला आमच्याकडं हा ब्रेडचा तुकडा आमच्याकडे कुठलाच नाही तुटलेला, आमच्याकडे चाकू वापरत नाही, अशा पद्धतीने त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर मी जेव्हा त्याला फोटो पाठवले, त्यावेळेस तो स्वतः घरी आला माझ्या आणि घरी आल्यानंतर मी माझ्याशी बोलला की नाही नाही, हे तुम्ही दाखवू नका, कोणाला करू नका, तुम्हाला काय पाहिजे आमच्याकडून ते सांगा. तर माझी एक विनंती सर्वांना की स्पाईन रोडचा जो चौक आहे डॉमिनोजचा, तिथून कोणीही पिझ्झा घेऊ नये, नाहीतर याच्यामुळं गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकते.